तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहेच की माझ्या चेहऱ्यावर पिगमेंटेशन आहे आणि मी ते कसं लपवते ते तुम्हाला पुढे दिसणार आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता माझ्याकडे येले गर्लचं pro concealer H D high definition concealer आहे. जिथे जिथे मला पिगमेंटेशन आहे तिथे तिथे मी अशा पद्धतीने हे ऑरेंज कलरचं कन्सीलर लावून घेते. याला कलर करेक्टर असं देखील म्हणतात. हे लावल्यानंतर लगेच दुसरं प्रोडक्ट मी नाही लावत, थोडा दोन तीन मिनिटाचा मध्ये ब्रेक घेते, म्हणजे गॅप देते, तोपर्यंत दुसरं काही करून घेते. आणि मी याच्यानंतर जेव्हा फिटमीचं कन्सिलर अप्लाय करायला सुरुवात केली तेव्हा शूट ऑन करायलाच विसरली, परंतु मी इथे फिटमीचं ट्वेंटी नंबरचं जे कन्सिलर आहे ते जस्ट त्याच्यावरती थोडंसं अप्लाय करते. हे बघा माझ्या हातामध्ये, आणि फिंगर टिप्सच्या हेल्पनेच ते असं थोडंसं प्रे स्प्रेड करते. आणि त्याच्यानंतर मी करीनाचं बघून, माझ्या मुलीचं बघून मी पॉन्ड्स पावडर लावायला लागले ॲक्च्युली. तर मी आपली जी घरात नॉर्मल पॉन्ड्स पावडर असते ना ती अशी पफवर घेऊन थोडंसं लावून घेते, जेणेकरून माझं फेस जे आहे ते एकदम असं एकसारखं दिसायला मदत होईल. तर अशा पद्धतीने मी माझ्या फेसवरचं जे पिगमेंटेशन आहे, म्हणजे खूप काही मेकअप न करता अशा पद्धतीने त्याला हाईड करते. तर कसं वाटलं?
Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि माझी छान अशी पूजा करून झाली आहे, नाश्ता वगैरे झाला, करीना आणि प्रशांतजी गेले. प्रतीकच्या साईटवर आज जरा काम कमी येतं, तो मस्तपैकी बेडवर लोळून आराम करतोय. प्रशांतजी एवढ्या सगळ्या पालेभाज्या, ज्यात मेथी, पालक, शेपू, कोथिंबीर, कढीपत्ता सगळं घेऊन आलेले. परंतु मी यातली एकही भाजी आत्ता करणार नाही, कारण आता माझ्याकडे निवडायला वेळ नाहीये. मी आधी स्वयंपाक करून घेईल आणि नंतर भाज्या निवडेल. प्रशांतजींची ही गोष्ट खूप छान आहे की त्यांना भाज्या घ्यायला खूप आवडतं आणि त्यातली त्यात हिरव्या पालेभाज्या ज्या की आपल्या हेल्थसाठी खूप चांगल्या असतात. परंतु हो, निवडण्यात खूप सगळा टाइम चालला जातो, परंतु काय हरकत नाही. तर मी आधी स्वयंपाक करून घेते आणि नंतर मग एकदम सगळ्या भाज्या निवडून घेईल. तर आता मी स्वयंपाकात काय सांग करते मी ते तुम्हाला सांगते.
इथे मी कुकरमध्ये मठाची उसळ लावली आहे, एक शिट्टी करून घेत असते मी मीठ टाकून आणि नंतर फोडणी देईल.
ते प्रतीकसाठी कोरडी उसळ काढली, प्रशांतजी आणि माझ्यासाठी पातळ. इथे चालू आहे नागलीच्या भाकरी. आणि हो, मध्ये एक कमेंट होता की नागलीच्या भाकरीची रेसिपी. हे बघा, आम्ही तिघांसाठी मी बनवते, तुम्हाला मी दाखवते. बघा किती इझिली मी ही भाकरी तुटणार पण नाही, ओ सॉरी तुटणार नाही म्हणताच माझं. हे बघा किती मस्त अशी पापडसारखी दिसते. आणि मी एका ताईंना thank you म्हणेल, कारण की माझ्या भाकरीचे काठ चिरायचे, तर मग त्यांनी सांगितलं की उकळत्या पाण्यात पीठ, गरम पाण्यात थोडंसं तेल टाकून वाफवायचं, तर एवढ्या सुंदर भाकरी येतात माझ्या नागलीच्या, तुम्ही बघू शकता. तर आता मी तिकडे दोन झालेल्या आहे, ही तिसरी, आता पाणी लावून घेते हिला आणि ह्या चौथी भाकरीचं, तर चार भाकरी मी नागलीच्या पिठाच्या करत आहे.
हे बघा, प्रतीकसाठी मी वाढलेलं आहे, त्याला कोरडीच उसळ आवडते आणि भाकरी.
मोबाईल लावला ना त्याच्या पोटाकडे,
म्हणजे ती काय म्हणते, आपण ऑलवेज छान दिसतो, हे आम्ही घाण दिसतो बा.
पोटाकडे बघितलं तुम्ही पण लगेच.
परत ती डाएट चालू करून घ्या ना आधीसारखी.
नाही नाही, महागचा विषय नाहीये.
महाग होती.
डाएट असा करावा माणसाने जो आपण कॉन्स्टंट ठेवू शकतो, की लिमिटमध्ये खाय.
ते नाही कळत असं.
आता हे जर केलं ना की एक भाकरी बस, भाई भात नाही, इवन मी पण ते खाते, टोस्ट नाही खाल्लं पाहिजे.
मला एकाने काय सांगितलं, श्रावण पाळायला पाहिजे होता, फक्त ताक, दुसरं काहीच नाही,
असं काही नसतं.
असं असं जे बरं ते कमी होईल.
तुम्हाला हे जे एक कानी काही सांगितलं ना ते नका ऐकू, आम्ही जे सांगतो ते ऐका.
फक्त ताक प्यायचं चांगलं आहे ना.
अहो लगेच कमी होईल, पण ते लगेच वाढल. जितकं फास्ट रिड्यूस तितकंच फास्ट गेन. डाएट असा फॉलो करावा माणसाने जो तुम्ही लाईफ लॉंग करू शकता.
हम्म.
आणि डाएट हा विषयच नसतो, डिसिप्लिन खूप महत्वाचं आहे, लाईफस्टाईल.
लाईफस्टाईल लाईफस्टाईल.
म्हणून मी जेवताना बोलले की आपल्या जेवणाबरोबर एक ग्लासभर ताक पाहिजे होतं, थोडंसं सॅलड पाहिजे होतं, म्हणजे ते जेवण पूर्ण मील.
रस करायचं घरी असं तर छास, सॅलड.
त्या निर्मला देवीचा फोन आला होता.
ते लॅपटॉप रिसेट मारायला लागेल बरं का. आता पण ॲडमिन लॅपटॉप आहे, पर्सनल लॅपटॉप नाही.
हम्म.
पप्पांचं का जेटीन उठून का ते का
हम्म.
कशी उसळ?
मस्त.
मग तिने परत आणखीन एक फोन केला. मग तेव्हा तिला विचारलं मी की being a H R you should tell me.
आमच्या दोघांचं जेवण नुकतंच करून झालं आणि मग प्रतीक आला साईटवरून. आणि हो, प्रतीकचं मी तुम्हाला एक सांगते, त्याला ना असं आवडतं की त्याला क्रॉकरीजमध्ये जेवण वगैरे करायला आवडतं. तो मला सांगतो, मम्मा मला स्टीलच्या प्लेटमध्ये जेवायला नको देऊ, किंवा स्वतःचं एक सेपरेट बाथरूम, स्वतःची सेपरेट रूम. खूप लहान असतानापासूनच्या त्याच्या अशा या आवडीनिवडी आहे. त्याला परमेश्वर कृपेने काही आम्ही जपत आलो, जपल्या गेला कळत न कळत, तर म्हणून मी त्याला ह्या व्हाईट प्लेटमध्ये जेवायला देत असते. जेव्हा जास्त पदार्थ असतात तेव्हा ऑब्व्हियसली प्लास्टिकचं आपलं ताट आणि डिश ते तर असतंच, पण अदरवाईज ब्रेकफास्ट देखील मी त्याला ह्याच प्लेटमध्ये देणं प्रिफर करते. तर तो इथे जेवण करत असताना आम्ही असंच गप्पा करत बसलो, कामाविषयी काही इतर गोष्टी ज्या मला सांगाव्याशा वाटतात त्या मी नेहमी सांगते. आणि असं म्हटलं जातं की जेवण हे कुटुंबाने एकत्र बसून करावं, परंतु काही वेळेअभावी नाही शक्य होत. पण निदान सकाळी किंवा संध्याकाळी केव्हा तरी एका वेळेस जेवलंच पाहिजे. पण प्रत्येकालाच ते शक्य होईल असं नाही. कामामध्ये बिझी असतं जसं म्हटलं तसं, आणि जेवणाच्या वेळा आणि रात्रीचं जेवण तर माझं पहिल्यापासून सातच्या आत करण्याचा माझा प्रयत्न असतो आणि प्रॉपरली मी बऱ्याचदा सातच्या आत जेवण करते.
बाकीच्यांचं नाही इतकं लवकर जेवण होत, हे लोक फार उशिरा जेवतात, नऊ, साडेनऊ, दहा. आणि प्रशांतजी तर आपले जेवल्या जेवल्या लगेच काने होऊन जातात आणि म्हणूनच त्यांचं वजन वाढलेलं आहे. मागे दोन तीन मैत्रिणींनी मला कमेंट केला होता की ताई प्रशांतजींचं वजन परत वाढलं का? आणि हो, तो जो डाएट त्यांनी केला होता ना, तो डाएट करत असतानाच मला माहीत होतं की जसाच हा डाएट बंद होईल यांचं वजन वाढेल. त्यांनी कार्ब्स कंप्लीट बंद केले होते. कार्ब्स बंद केले होते म्हणण्यापेक्षा ते फक्त प्रोटीन आणि फॅट घेत होते त्यांच्या डाएटमध्ये. तुपात त्यांचं जेवण बनत होतं आणि पनीर, अंडी, चिकन हे ते खात होते. तर कार्ब्स कुठेच नव्हतं त्यांच्या जेवणामध्ये, इवन फायबरचा पण विशेष समावेश नव्हता. तर तो डाएट केला त्यावेळेस त्यांनी जवळजवळ पाच महिने केला आणि पाच महिन्यामध्ये त्यांनी वीस एक किलो वजन कमी केलं होतं. पण जसं डाएट बंद झाला तसं त्यांचं वजन ॲज it is वाढलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
येईल सौरभ सरांच्या इथं जाईल, त्यांना भेटेल, मग पिस्टन मोटर्सला जाऊन गाडी वॉश करून घेईल, मग रत्नतेजमध्ये गाडी सोडेल आणि मग तिथून मी ऑटो करून जाईल जिथून गाडी मला असेल.
रत्नतेज कुठे?
कासरोडवर.
मग आता कधी येशील?
बघेल.
ठीक, देव तुला सद्विवेक बुद्धी देव.
Don't worry. Bye.
यांना बी घेऊन गेला असता, थोडा चेंज, थोडं फिरून आणलं असतं.
तुम्ही दोघं फिरा ना.
डग.
Bye mamma.
Bye. आणि म्हटलं चला आपण नागलीच्या भाकरीची रेसिपी पुन्हा एकदा शेअरच करू. तुम्ही बघू शकता सॉसपॅनमध्ये मी इथे पाणी ठेवलेलं आहे आणि एक चमचाभर तेल मी टाकलं आणि थोडंसं मीठ टाकलं आणि पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर मी इथे दोन पळ्या भरून नागलीचं पीठ, रागी आटा ज्याला म्हणतात, ते पीठ टाकलेलं आहे. आणि हो, हे पीठ आम्ही गिरणीतनं आणतो. ठाण्याला इथे घोडबंदर रोडला नागलीचं पीठ मिळतं एका चक्कीमध्ये, गिरणीमध्ये साठ रुपये किलो. ते पीठ टाकल्यानंतर आपल्या उलटणीची जी दांडी असते त्या दांडीने मी अशा पद्धतीने पीठ असं चांगलं मिक्स करते. ज्या माझ्या मैत्रिणी पापड करतात त्यांना छान प्रकारे माहीत असेल नाही का, पीठ असं वाफवलं जातं तसंच थोडक्यात काहीतरी. तर आता हे पीठ मी पाच एक मिनटं अशा पद्धतीने झाकून ठेवणार आहे. पीठ पाच मिनटं वाफल्यानंतर ते जरा गरम गरमच असतं, तर मी आता हे ताटामध्ये इथे काढून घेते. आणि हे पीठ आहे ना असं एकजीव करून मस्तपैकी मळून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला वाटलं तर पाण्याचा शिपका मारून घ्यायचा, थंड पाण्याचा. मी पण इथे थोडासा थंड पाण्याचा शिपका मारूनच हे पीठ चांगलं कुस्करून मळून घ्यायचं आहे. आणि दोन पळी पीठ जे मी घेतलेलं आहे ना, ह्या पिठामध्ये जवळजवळ चार भाकरी होतात. आणि नागली ही आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते आणि आपण बघतो जिकडे तिकडे आजकाल सर्वांनाच वजन कमी करायचं आहे, सगळ्यांचेच वजन वाढलेले आहे. तर पोळी खाल्ल्याने वजन वाढतं, परंतु नागली खाल्ल्याने वजन नाही वाढत. तर एक हेल्दी ऑप्शन आहे पोळीऐवजी हे खायचं. तर मी इथे गरम गरम पीठ असं चांगलं मस्तपैकी कुस्करून घेतलं.
आणि अशा पद्धतीने मी छान असं मळून घेतल्यानंतर त्याचे चार एकसारखे गोळे करून घेणार आहे, कारण की मी जसं म्हटलं दोन पळी पिठामध्ये चार भाकरी होतील. तर आता मी ह्या हाताने न थापता वाफ दिल्यामुळे काय होतं, त्या इझिली मस्तपैकी लाटल्या जातात. जसं आपण पोळी लाटतो ना तसंच त्या मस्तपैकी लाटल्या जातात. तर थोडंसं कोरडं पीठ, अ, पोळपाटावर टाकून घेतलं मी आणि आता अशा पद्धतीने ही नागलीची भाकरी, अ, लाटून घेत आहे. तर आपण एकच कुठलं तरी धान्य नाही खाल्लं पाहिजे, म्हणजे मधून मधून कधी ज्वारीच्या भाकरी, मक्याच्या भाकरी, बेसनच्या पोळ्या आणि कधी मधी चपात्या देखील, असं आपण आपल्या डाएटमध्ये चेंज करत राहिलं पाहिजे, जे की आपल्या, अ, शरीरासाठी खूप चांगलं असतं. आता आम्ही पण बघा गव्हाचं तर दळलेलं आहेच माझ्याकडे, प्लस आम्ही ज्वारीचं आणि नागलीचं असे हे दोन्ही पिठं आणलेले आहे. शक्यतो मी आणि प्रशांतजी सध्या तरी भाकरीच खाण्यावर आमचा जोर आहे. इवन प्रतीकसुद्धा बोलला मला की मम्मा आता मला पोळी नको देत जाऊ, आणि त्यालाही आवडते नागलीची भाकरी. तर हे बघा किती मस्त अशी लाटली जाते, तुटत नाही काही नाही, मस्त जितकी आपण पोळ्या लाटतो ना तितकी बारीक ही नागलीची भाकरी लाटली जाते. तर अशा पद्धतीने करून बघा तुम्ही. मग तुम्ही स्वतः नागली दळून आणत असाल किंवा तुमच्या इकडे कुठे रेडीमेड पीठ कुठलंही असं अशा पद्धतीने वाफ देऊन केल्यानंतर छान होतात. ते बघा किती पातळ मस्त अशी ही भाकरी झालेली आहे. तर आता मी एकामागे एक अशा, अं, तीन चार भाकरी करून घेणार आहे. आणि I think जर जास्त वेळ वाफू दिलं पीठ तर हे थोडेसे जे काठ दिसत आहे तेही दिसणार नाही, एकदम प्लेन दिसतील, किंवा अजून तेल वगैरे टाकून मळलं तर. परंतु मला तेल जास्त ॲड करायचं नव्हतं, म्हणून तुम्ही पाहिलं मी किती छो-, छोटा चमचा भरून, अ, तेल त्या पाण्यामध्ये टाकलं आणि इतक्या सुंदर होतात ह्या भाकरी मस्तपैकी. तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी फुलतात ते. आणि त्या अशा पद्धतीने केल्यामुळे त्या वातड होत नाही. जेव्हा मी पूर्वी ना डायरेक्ट आपण भाकरी, अ, बाजरीच्या कशा करतो तशा करायची ना, तर त्या भाकरी ना गरम गरमच, अ, खाल्ल्या, खायला लागायच्या, नाहीतर मग काय व्हायच्या त्यांना अशा वातड होऊन जायच्या. पण ह्या अशा पद्धतीने केल्यानंतर ह्या थंड जरी झाल्या ना तरी एकदम मऊ राहतात, खायला छान लागतात आणि गरम गरम तर इतक्या टेस्टी लागतात. म्हणजे तुम्ही नुसतीसुद्धा ही भाकरी गरम गरम खाऊ शकता किंवा मग थोडंसं वरून तेल लावायचं, खुरसणीची कुठली चटणी असेल तर ती चटणी टाकायची आणि रोल करून खायचं. तर खूप एक हेल्दी ऑप्शन आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की नागलीच्या भाकरी करा आणि तुम्हाला ही माझी नागलीच्या भाकरी करण्याची पद्धत, अ, कशी वाटली, आवडली का ते पण तुम्ही कमेंट करून सांगा. आणि तुमची काही वेगळी पद्धत असेल तर ती पण तुम्ही मला सांगू शकता. जसं की एक ताईंनी सांगितल्यापासून माझ्या भाकरी चांगल्या यायला लागल्या. मी जसं तुम्हाला सांगितलं, त्यांनी मला सांगितलं की तेलामध्ये, अ, पाण्यामध्ये थोडंसं तेल आणि मीठ टाकायचं आणि उकळी येऊ द्यायची. तेव्हापासून माझ्या भाकरी एकदम सुंदर टम्म अशा फुगायला लागल्या, ज्या की आपल्या हेल्थसाठी खूप चांगल्या आहे. इवन नाचणी सत्व माझ्या मुलीला करीनाला इतकं आवडतं, बऱ्याचदा भूक लागल्यानंतर ती नाचणी सत्व बनवून खाते. मागे मला कमेंट पण आला होता की नाचणी सत्वाची रेसिपी दाखवा, तर मी ती रेसिपी देखील तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. नाचणी सत्व लहान व्यक्ती, मोठी व्यक्ती, बाळंतीण बाई, प्रेग्नेंट बाई, सिनियर लेडीज, कोणी म्हणजे कोणी पण, वयोमर्यादा काही नाही, ते खायला खाऊ शकता. इथे मी मेथीची भाजी करते, पातळ मेथीची भाजी भाकरीबरोबर छान लागते. तेलामध्ये मी काय जिरे नुसते टाकले, तडतडले, हिंग टाकला आणि वाटण केलेलं आहे मी हिरव्या मिरच्या, लसूण आणि भाजलेल्या शेंगदाण्यांचं भाजीला असं मस्तपैकी तेलामध्ये परतून घेतलं आणि नंतर ते वाटण टाकलं आणि भरपूर पाणी टाकलं जेणेकरून भाजी शिजायला काही पाणी आटेल. आणि मग रस्स्यावाली पातळ भाजी करायची होती म्हणून मी पाणी इथे बरंच टाकलेलं आहे, पण जोपर्यंत भाजी शिजत आली पाणी बऱ्यापैकी कमी होऊन गेलं होतं. तुम्हाला असं वाटेल की मी खूप सगळं पाणी टाकलं, पण भाजी शिजत आल्या येते खूप छान अशी झाली होती आणि खूप छान लागते मेथीची पातळ भाजी आणि भाकरी. परंतु हो, आमच्या मुलांना पराठेच आवडतात, ते पराठे खातात, परंतु मी आणि प्रशांतजी बऱ्याचदा आम्हाला अशी पातळ भाजी आणि भाकरी खायला आवडते. तर हे बघा, हे मी जेवणाचं ताट बनवते. थोडंसं लोणचं देखील घेतलेलं आहे आणि मेथीची भाजी. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.